नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज अमरापूर येथे कैलासवासी श्रीरंग आनंद पवार यांच्या तृतीय स्मरणार्थ भव्य दिव्य बैलगाडा शर्यत ओपन मैदान भरवलं गेलं होतं. आणि मित्रांनो, या मैदानात सर्व टॉपचे नंदी आले होते. आणि मित्रांनो, आज नशिबाने सेमी क्रमांक 6मध्ये प्रेक्षकांना जी लढत बघायला आवडते, सप्त हिंदकेसरी बकासूर विरुद्ध हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, एक दिवसापूर्वी हिंदकेसरी सर्जाने काहीतरी 8-10 लढतीनंतर सप्त हिंदकेसरी बकासूरसमोर विजय मिळवला होता. आणि मित्रांनो, आज सुद्धा नशिबाने सेमी क्रमांक 6मध्ये ही गाडी एकमेकांच्या विरुद्ध आली. तर मित्रांनो, कदाचित पावसाला सुद्धा ही लढत बघायची होती, म्हणून मित्रांनो नेमका सेमी क्रमांक 6ला पाऊससुद्धा चालू झाला, त्याच्यामुळे जे काही लाईव्ह होतं ते लाईव्ह बंद झालं. तर मित्रांनो, P3 लाईव्हवरती आजच्या अमरापूर मैदानाचं लाईव्ह चालू होतं. आणि मित्रांनो, त्याच चॅनलवरती आत्ता एक छोटीशी अपडेट आली आहे, पाऊस आहे 6 सेमी नाही सुटला, अशी अपडेट मित्रांनो अमरापूर मैदानाचं जे लाईव्ह होतं त्याच्यावरून आले आहे. तर मित्रांनो, कदाचित अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे जे अध्यक्ष आहेत ते मित्रांनो आता जो काही निर्णय आहे तो घेतील मैदानाबाबत. कारण मला तर वाटते मैदान कदाचित उद्या पाऊस नसेल तर उद्या होईल, कारण खूप गट पळाले आणि 5 सेमीसुद्धा पळाले, त्याच्यामुळे मित्रांनो कदाचित मैदान उद्या होऊ शकतं. आणि जी काही अपडेट येईल मैदानाबाबत मी तुम्हाला सांगेल. आणि मित्रांनो, प्रेक्षक या लढतीकडे डोळे लावून बसलेले, परंतु मित्रांनो ही लढत आपल्याला नंतर आता बघायला भेटेल. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तर मित्रांनो, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा बाय बाय गाईज. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जी काही उद्या अपडेट येईल ती नक्की मी तुम्हाला व्हिडिओमार्फत देईल. जरी आज अपडेट आली तरी आजसुद्धा देईल. Tata bye bye guys.